चल. हा <laughs> बघू, आजीने शेंडी छान घातली ही. <laughs> हा, काय झालं? नाही आणते की मी, राहू द्या मग. हा हा, ये मागं काल बघितलंय मी. हा चालले नाही, इकडून जाते अशीच जाते की इकडून अशीच मागणं. ये लवकर. Welcome back to my channel. आत्ता म्हटलं संध्याकाळी काय भाजी करायची, अचानक प्रश्न पडला नेहमीप्रमाणे रोजचा आपला. <laughs> आणि भाजीला असं काय वेगळं विशेष काय नव्हतं, तर म्हटलं चला झाडाच्या शेंगा आणाव्यात काढून, शेवग्याच्या शेंगा आपल्या देशी. <laughs> तर आले म्हटलं चला काढून पण घेते आणि व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करते. भाजी बनवायचीच आहे. आले इथं पाठीमागं, हे बघा इथं आहे शेवगा, पण ह्याला काही शेंगाच लागलेल्या नाहीत. आहेत एक दोन, पण त्याला वरती आहेत. तर इथनं वेळू घेऊन जाते आणि तिकडच्या कॅनल पसल्या शेवग्याच्या शेंगा काढते. आपला व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतो ब्लॉग मला नक्की सांगा. होय का? हां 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 हां, बर बर बर, चला चला चला. लागेल बरं का. ओहो,
अडकले. केवढं मोठे आहे.
मग वरच्या शेंगा कशा आहेत हाताला?
हा, शेंगा नाही फक्त जायचं आहे. हा
कुठं उभा तू? अरे बघू तर खाली जातो. ये, ये, ये लवकर. दिदू ये लवकर, पकडायचं तुला. हे घे घे, थांब तिला घेऊ दे एक मिनिट. ये लवकर, ये ना पटकन बाळा, उशीर व्हायला लागला. हा इथं उभार, तू उभार इथं, पकडून उभा राहायचं. इथली येते का हाताला मोडायचं?
हा,
होय होय पडेल तर.
तू आहे तू घे.
हा शेंगा तिथंच ठेवल्या का? घेऊन ये की शेंगा माझी. बरं इकडं थांब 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 थांब. हा हा धर तर एक दोन काढू पटकन.
होय, मगाशीच बनवला होता, तुम्ही गेला.
लय मम्मा, लय निघले की.
लय अरे लय लागले तर.
हा.
ये ये ये.
मम्मा, ती काढायची होतो का? तिथं मोठं आहे बघा.
बास आता, बास, चल. आणि शेंगा इथं मी अगोदरच धुवून घेते, कारण ज्यादातर मी काय करते, कट केल्यानंतर मी कधीच कोणती भाजी धुवून घेत नाही. वरून काय धूळ बसलेली असते, वरची आपण साल काढली, धुतलेलं असतं, स्वच्छ निघून जाते. पण ज्यावेळेस आपण ती चिरून घेतो, कट करून घेतो आणि परत धुतो तर त्याची चव तेवढी लागत नाही. मग वांगा असो, बटाटा असो, काहीही असो, मी भाज्या चिरायच्या अगोदरच मी स्वच्छ धुवून घेते बरं का. <laughs> आणि ताज्या ताज्या तर शेंगा तुम्हाला माहिती आहे लगेच कट होतात. आणि शेंगा चिरायची पण एक टेक्निक आहे बरं का, म्हणजे माझी तरी. <laughs> आपण असं पटपट पटपट काप घालून घेतो, तसं मी काप घालून घेत नाही. एक काप घालते, अगदी शेवटपर्यंत कट होईल एवढा नाही घालणार, थोडासा तो त्याची नाही का वरची जी शिर असते म्हणजे साल जी असते ती साल अशी आपण वडून काढतो की नाही, तेवढी राहायला पाहिजे. तर त्याच्या मापान मी कट करून घेते आणि मग पटपट पटपट वडून काढते, लगेच होऊन जातं. आता इथं तुम्हाला दाखवते बघा जवळून, एकच मिनिट हा, हे बघा अशी करते, म्हणजे खालच्या साईडची साल पूर्ण कट होऊ देत नाही मी. आणि इथं माझी भाजीची तयारी झालेली आहे. कोथिंबीर, टोमॅटो घेतलेला आहे आणि लसूण कोथिंबीर बारीक केलेली आहे मी इथं. बाकी शेंगदाण्याचं कूट आणि बाकी सगळे आपले मसाले आहेत, खोबरं आणि आपलं घरगुती तिखट आहे. आमच्यात कसं जरा थोडं टोमॅटो जास्त आवडतो, त्याच्यामुळे मी सहसा टोमॅटो घालते प्रत्येक भाजीत, कधी कधी बिना टोमॅटोची सुद्धा करते. आता इथं आपली कढई छान गरम झालेली आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर मोहरी छान मस्त तडतडू देते. हे बघा मोहरी पण आपली मस्त अशी तडतडायला लागलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी घालते जिरे, एक चमचा जिरे घातलेले तिथं मी, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग, हे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये मी लसूण आणि टोमॅटो सोबतच टाकते आणि छान मस्त त्याला भाजून घेते. आणि हिंगाचा एक किस्सा तुम्हाला सांगायचं तर हिंग असं आहे ना की पहिलं मला कधीच त्याचा वाससुद्धा आवडायचा नाही हिंग, म्हणजे असं उघडलं की नाही टोपण त्याचं मला असं उचमळायला चालू व्हायचं फिरायला. पण आता एवढी सवय झाली की काही विचारूच नका, मला हिंगाशिवाय फोडणीच देऊ वाटत नाही.
आणि इथं बघा मी थोडंसं नमक टाकलं, पटकन टोमॅटो आपला शिजेल म्हणून. तर हे बघा आता मस्त टोमॅटो आपला शिजलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी आपले सगळे मसाले घालून घेते. थोडीशी हळद, 1 चमचा धनिया पावडर आणि आपलं 2 चमचे घरगुती तिखट घातलेले. तुम्ही तुमच्या <laughs> चवीनुसार तिखट वगैरे कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट लागतं तेवढं तुम्ही घालू शकताय. मिरची पावडर याने सुद्धा छान होते, पण घरच्या तिखटाची चव कशालाच येत नाही. <laughs> आणि आता इथं मसाले छान भाजलेत. तर आता सगळ्यात लास्टला मी खोबरं घालून घेते. तुम्हाला माहिती आहे खोबरं आपण मिक्सरवरती बारीक केलेलं असतं आणि ते पटकन लाल होतं. तर मग मी खोबरं हे सगळ्यात लास्टला भाजते, कारण मसाला बाकी ऑलरेडी आपला भाजलेला असतो की नाही, मग ते कडक असतं आणि मग खोबरं पटकन भाजलं जातं, असं माझं लॉजिक आहे बरं का. <laughs> आणि इथं मी गरम केलेलंच पाणी वापरलेलं आहे, थोडंसं पाणी घातलेलं एक 2-3 चमचे. आता बघू थोडासा शिजवून घेते मसाला मी इथं. हे बघा किती मस्त तेल सुटलंय ना. आता ह्याच्यामध्ये मी घालून घेते कोथिंबीर आणि मस्त हलवून घेते.
हा.
कोथिंबीरीचा पूर्ण रस, ज्यावेळेस आपण कोथिंबीर अशी मसाल्यात टाकतो की नाही तेव्हा त्याचा सगळा रस उतरलेला असतो. <laughs> आता ह्याच्यामध्ये मी घालून घेते शेंग, हे बघा. आणि आता जेवढं भाजीला नमक लागणार आहे तेवढं मी इथं आत्ताच घालून घेते, परत काय मी नमक घालणार नाहीये. आणि ह्याला छान असं मस्त परतून घेते एखादं मिनिट. बघा बघून असं वाटतं की नाही आत्ताच शेंग खावी.
रस्सा पण लावतो नाही.
<laughs> आणि ह्याला आता एक मी 2-3 मिनिट असंच मीडियम फ्लेमवरती झाकण बंद करून थोडंसं वाफलून घेते आणि त्याच्यानंतर मी इथं पाणी घालणार आहे याच्यामध्ये.
इथं भाजी वापरते तोपर्यंत इकडं आत्ती भात लावायला लागलेत. सुट्टा भात करायचा आहे ना, त्याच्यामुळे पातेल्यात लावायचा आहे. ही बघा ब्लाऊज आत्तींचा काल शिवलेला. <laughs> कसा बसलाय? <laughs> आजचा पण पूर्ण होता आला, पिंक साडीवरचा. <laughs> वास तर मस्त यायला लागलाय आत्ताच. आत्ताच म्हणलं कसला भारी यायला लागलाय वास.
आणि इथं आता भाजीसाठी लागणारं तेवढं इथं मी पाणी घालून घेते. डाळ शेवगा पण मस्त बनतो बरं का, रोहिणी एवढा छान बनवते की काय विचारूच नका. <laughs> त्याची पण रेसिपी लवकरच शेअर करेन.
शिजून जरा कमी होईल आणि तसं पण शेंग जरा थोडीशी त्यांना म्हटलं तर पातळ भाजी आवडते शेंगाची, त्याच्यामुळे जरा थोडी पातळच बनवते. कोथिंबीर जरा तेलात टाकल्यामुळे थोडी लाल लाल दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि शेंगदाण्याचं कूट.
शिजताना टाकलं म्हणजे परत ते चांगली चव लागते. थोडाच लावे की. हां बास झालं. घेते चपाती बनवू ना. आणि आमच्या घरची ही जी शेवग्याची शेंग आहे ना, देशी शेंग आहे, जसं तुम्हाला मी मगाशी म्हटलं, पण ह्या चवीला जी एवढी मस्त लागते ही ना शेंग की काही विचारूच नका. <laughs> भाजीला मस्त उकळी यायला लागले. भाजी शिजते तोपर्यंत मी इकडे चपाती बनवून घेते. शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते कशी बनते ती. <laughs>
तुम कौन है? मैं तुम्हारा बड़ा भाई हूँ.
<laughs>
असता काय लागली?
बघा आपली भाजी आता शिजली का चेक करू. मस्त अशी शेंग शिजलेले, एवढा छान भाजीचा वास यायला लागलाय की काही विचारूच नका. बघा कसली मस्त बनली. आणि आपण जे भाजीला शेंगदाण्याचं कूट घालतो ना त्याच्यावर पण खूप डिपेंड करते बरं का भाजी कशी होते. शेंगदाणे ज्यावेळेस आपण लालसर मस्त भाजून घेतो आणि एकत्र एकदम मिक्सरमध्ये भरपूर शेंगदाणे घालायचे आणि त्याचा कूट करायचा असा ओलसर एकदम, एखादा चमचाभर भाजीला कूट घातला की नाही बास झालं, त्याच्यापेक्षा जास्त घालायची काही गरज नाही, कारण त्याची एवढी छान चव लागते आणि त्या शेंगदाण्यातलं पूर्ण तेल उतरलेलं असतं की नाही. बघा तोंडाला पाणी आलं की नाही. बघा यांचं दोघांचं काय चालू आहे. हां, आज तसाठी छोटी चप्पा बनवली होती, त्यांना दोघांना जेवण करायचंय तर त्यांना मी भाजी देते. है ना आरव? हां, तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय
बाय.
<laughs> बाय.